साहेब नमस्कार.
नमस्कार.
इथे एक दुर्घटना झाल्याचं समजतंय, म्हणजे जुन्नर कोर्टाच्या आवारामध्ये जी काही जुन्या वडाची झाडं आहेत त्याची एक फांदी कोसळून, म्हणजे आपल्या पाठीमागं दिसतंय ती एक फांदी कोसळली आणि त्याच्यामध्ये एक व्यक्ती गंभीर जखमी झाला होता, त्यांचं निधन झाल्याचं समजतंय.
हो,
नेमकी काय घटना आहे, किती वाजता झाली ती?
एक साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली. आम्ही कोर्टामध्ये खातेफोड करण्यासाठी आलेलो होतो, चार कुटुंब आणि त्यांचा विस्तार, त्यांच्या परिवारातील लोक. एक साडेतीनच्या दरम्यान फांदी पडली, पण प पडायच्या वेळेस काही तिचा आवाज आला नाही, पण ज्यावेळेस ती खाली येत होती त्यावेळेस तिचा आवाज आला. आणि त्याच फा फांदीखाली एक चार पाच बेंच होते, एक सावली म्हणून आमचं सर्व कुटुंब त्या बेंचवर बसलेलं होतं. आणि त्याच दरम्यानमध्ये ती फांदी त्यांच्या जे व्यक्ती हांडे म्हणून हे झालेले त्यांच्या पहिला पाठीवर पडली आणि त्यांचं डोकं पुढच्या बेंचवर आदळलं. आदळल्यानंतर तिथं जागीच त्यांचा भरपूर रक्तस्राव झाला आणि ते बेशुद्ध पडले.
म्हणजे ते ज्यावेळेस ती घटना झाली तिथं अनेक लोक असतील ना, आणि ते नेमकी कुठं उभे होते?
हो, अनेक लोक होते. ते बाकी ते बाकीचे जवळजवळ एक जास्त करून बसलेलीच होती बेंचवर आणि एक पाच सहा माणसं बेंचच्या मागं उभी होती. पण फांदी पडताना जरा हळूहळू पडल्यामुळे ते बाकीच्यांना दिसलं आणि त्यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ती मागं झाली. पण हे नेमके जस्ट बेंचच्या मागंच होते, त्यामुळे तर त्यांना पुढे पळता येईना आणि मागं मागं फांदी असल्यामुळे मागे येता येईना.
आता फांदी पड पडल्यानंतर काहीतरी ते पाठीमागं जे ई सेवा केंद्र दिसते, म्हणजे ते ऑफिस आहे कसलं तरी, त्याच्यावर पहिल्यांदा ते आदळले असेल.
हो, केबिन येते,
हम्म.
त्या केबिनमुळेच तर ती मोठी दुर्घटना घडली, नाही तर अजून एक चार पाच जणांना भरपूर
म्हणजे केबिन जर नसतं तर थेट ती बसणाऱ्या लोकांना,
थेट हां माणसांवरच, जास्त करून त्याच्यामध्ये लेडीजच होत्या पुढे फ्रंट साईडला बसलेल्या.
हम्म.
त्या लेडीज भरपूर काय झालं असतं, होऊ शकलं असतं, तुम्हीच विचार करा आता ह्या गोष्टी.
मग थेट त्यांच्या डोक्यावर फांदी कोसळली किंवा कसं?
नाही, पहिला मार त्यांच्या पाठीवर लागला, ते वाकले खाली, फांदी स्लो मोशनमध्ये पडत होती, पडताना आवाज येत होता थोडाफार, पण हां हां ते मध्येच अडकले ना, फांदी आणि बेंचच्या मध्येच अडकलेले.
हम्म. म्हणजे त्यांना वेळ नाही मिळाला तेवढा पळायला. हम्म. हम्म. मग पुढं काय म्हणजे घटना झाली का त्यानंतर?
ते काय लागल्यानंतर जागेवर बेशुद्ध झाले. मग फांदी पडल्यामुळे आरडाओरडा झाला नातेवाईकांचा, भरपूर माणसं आली, फांदी उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती पंचवीस जण असून, एक पाच पंचवीस माणसं असून फांदी काय उचलत नव्हती. मग अजून माणसं गोळा झाली, फांदी उचलून त्यांना पहिलं बाहेर काढलं.
हम्म.
पण बाहेर काढला काढला बघितलं आम्ही त्यांचा चेहरा, तर त्यावेळेस ते बेशुद्ध अवस्थेत होते.
म्हणजे अनकॉन्शियस होते ते.
ब्लडिंग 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 जास्त झालेलं होतं त्यांचं.
हम्म. खूप जास्त रक्तस्राव झाला होता.
हो हो
हम्म. त्यानंतर पुढं मग त्यांना दवाखान्यात हलवण्यात आलं का?
हो, पहिलं कॉल केला ॲम्ब्युलन्सला, पण ॲम्ब्युलन्स काय आलेली नाही. शेवटी एक ॲडव्होकेट होते, नाव त्यांचं मला माहीत नाही, पण त्यांनी त्यांच्याच गाडीमध्ये लवकर अर्जंट नेलं त्यांना,
म्हणजे वकील बांधवांनी स्वतःच्याच गाडीमध्ये त्यांना घेऊन गेले, पण दुर्दैवी त्यांचं निधन झालं.
नेलेले. हां, हो
आता खरं तर ही जी आपण पाहतोय की अनेक लोक न्यायालयाच्या आवारात येतात, अनेक लोक या ठिकाणी बसतात मोकळ्या वेळेमध्ये, परंतु जुन्नरला हा या वडाच्या झाडांचा इतिहास आहे. दोनशे अडीचशे वर्षापूर्वी अधिक जुनी झाडं आहेत.
हो
खरं तर ती अशा झाडांखाली बसताना नागरिकांनी काय काळजी घ्यावी?
हो नाही ना, पण साहेब तुम्ही पण चेक करा ना, इथं बसायला सोयच नाही दुसरी. बेंच ठेवले ते नेमके झाडाखाली, उन्हाचा ब दुपारची घटना आहे. माणूस अ, सावलीसाठी अ, बेंचवरच अ, एक तर अ, बसायचं साधन आणि दुसरी गोष्ट सावली, ह्या दोन गोष्टी बघणार.
हं. हं.
माझं नाव सौ कांता फकीरा वाघमारे.
बर.
मी राहणार बोटा.
हं. म्हणजे तुम्ही सकाळपासून इथंच आहे का?
सकाळपासून
मग आता जी घटना झाली ती तुमच्या म्हणजे समोरच झाली का?
हा समोर झाले.
काय नेमकी घटना झाली? तुम्ही कुठं होतात तेव्हा?
त्या तिसऱ्या झाडाजवळ, म्हणजे घटनेच्या अगदी दहा फूट अंतरावर.
बरं, म्हणजे काय तुम्ही पाहिलं नेमकी?
मी ती फांदीवरून जी आली ना, तर ते तिथं काय हे लावलेलं आहे ना ऑफिसचं, एक एक तुकडा त्याच्यावर आदळला आणि एक तो भाग त्याचा तो माणसं बसलेल्या बाकड्यावर आदळला.
हं. हां, ऑफिस आहे तिथं एक. हं. हं. हं.
त्या बाकड्यावर चार महिला आणि चार पुरुष, आणि हे जे घटना घडली हे असे उभे होते.
हं. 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 म्हणजे बाक बाकड्याला टेकून उभे होते.
फांदी टेकून, हा
हा, बाकड्याला
हं.
दोन्ही हात दोन्ही हात बाकड्याला होते त्यांचे.
बाकड्याला टेकून होते.
हं.
ती बाकड्याच्या बरोबर समोर ती
हा समोर,
हं.
पडली आणि आम्ही त्यांच्या मागे होतो.
हा माग होतो त्यांच्या.
तुम तुमच्यात आणि
आमच्या
आरडलो आम्ही
त्यांच्यामध्ये काय फुटाचं अंतर होतं फक्त?
आमच्या एक फुटा एक दोन फुटाचं अंतर होतं फक्त.
काही फुटाचं, यांचं तर तीनच फुटाचं, माझं
दोन तीन
हं.
सात फुटाचं.
फांद्या जशा यायला लागल्या ना तसं आम्ही मागं
हं.
हा माग आलो,
सरकलो
हं.
ती घसरत आली म्हणून
आणि ह्या जशा आरडल्या नाही, अरे पळा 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 म्हणून ज्या अशा फांद्या यायला लागल्या ना
हं.
हा
तसं आम्ही मागं सरकलो.
हं.
आमचे दोन तीन जण होते, आम्ही सगळे मागे सरकलो
हं.
माग सरकलो,
आणि आमच्या पुढं ती फांदी येऊन
हं.
पडली.
पडली आणि त्या यांच्या बरोबर डोक्यावरच पडली.
हं.
तो जसं डायरेक्ट त्या फांदीने हा मानवाची
डोक्यावर नाही, डोक्यावर नाही, मानव मानव मानव.
हा, म्हणजे मानेवर पहिल्यांदा पडली.
हा मानव पडली आणि तसेच ते असे खाली पडले.
हा पहिली मानवर पडली.
म्हणजे मानेवर पडून त्यांचं डोकं असं त्या याच्यावर आदळलं खाली.
याच्या हे हे हा भाग आहे ना,
हा त्या हा
हानवटीचा.
हा भाग
हं.
हनवटी
याच्यावर आदळला बाकड्यावर,
हा
हं.
आणि बाकड्याचा वर फांदी
हं.
हा
आणि खाली बाकडा, त्यामुळे त्यांना काही असं हात मध्ये
हं. म्हणजे दोन्हीच्या मध्ये दबून त्यांचा, म्हणजे
हा दबून दब दबले.
दाबून हा गंभीर झाले.
जास्त ते गंभीर झाले आणि पुढे त्यांचा मृत्यू झाला.
हा
तुम्ही सकाळपासून इथंच होतात का?
सकाळपासून इथंच आहे मी.
हा आम्ही
आम्ही इथून उठलोच नाही सकाळ सकाळपासून
आणि ते पण सकाळपासून इथंच आले होते.
हा ते कामानिमित्त आले.
इथंच आले होते.
मग पुढं काय झालं, म्हणजे त्यांना कशा पद्धतीने दवाखान्यात हलवण्यात आले?
दवाखान्यात वकील लोक सगळे आली,
नाही, मग त्यांना लगेच उचललं, त्या फांदी
हं.
माणसं आली,
उचलली
हं.
पंचवीस तीस माणसांनी ती फांदी उचलली
आणि पंचवीस तीस माणसांनी वा उचलली,
हं.
आणि उचलल्यानंतर त्यांना काढलं बाहेर
उचलून लगेच त्या
हं.
लोकांनी,
ॲम्ब्युलन्समध्ये टाकून नेलं.
हं.
आणि याच्यात ॲम्ब्युलन्समध्ये नाही, ॲम्ब्युलन्स नाही आली, दुसऱ्या गाडीमध्ये नेलं.
ॲम्ब्युलन्स नाही, दुसरी गाडी होती वकिलांची,
आता
म्हणजे
वकिलांनी नेलं.
त्या हा
वकील बांधवांनी आपल्या गाडीमध्ये घेऊन गेले.
हा हा
वकील लोकांनी आपल्या गाडीमध्ये घेऊन गेले.
घेऊन.
वकील साहेब, खरं तर जुन्नर कोर्टाच्या आवारामध्ये आज एक दुर्घटना झाल्याचं समजतंय. एक व्यक्ती त्याच्या कुटुंबासहित इथं आला होता आणि त्याच्या अंगावर तिथलं जे काही वडाचं झाड आहे त्याची फांदी पडून तो जखमी होऊन त्याचा मृत्यू देखील झाला असं समजतंय. काय घटना?
वास्तविकता हे जे हंडे म्हणून कुटुंबीय आहे, हे संपूर्ण कुटुंबीय त्यांच्या कोर्ट कामानिमित्त कोर्टात आले होते. ते त्या झाडाच्या सावलीखाली, त्या झाडाखाली बसले होते आणि दुर्दैवाने ही घटना घडलेली आहे. माझी सर्व पक्षकार असेल, सर्व या नागरिक असेल, यांनी ही जी जुनी जी झाडं झालेली आहेत या झाडांच्या खाली कधीही निवारा घेऊ नये ही आपल्या सर्व नागरिकांना विनंती पण तशी राहील. सदरची घटना अत्यंत दुःखद आहे. ते झाड कोसळल्यानंतर आमच्या वकील बांधवांनी सदर इसमास सरकारी हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेलेलं आहे. पण माझी एक सर्व नागरिकांना विनंती आहे, ही जी जुनी झाडं झालेली आहेत, मी पुन्हा पुन्हा तीच विनंती करतोय, ही जी जुनी झाडं झालेली आहेत या ठिकाणी आपण बसणं किंवा निवारा घेणं टाळावं, हीच आपणा सर्वांना विनंती आहे.
नमस्कार. अ, चंद्रकांत किसन हांडे, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार उंब्रज, यांना आपल्या दवाखान्यामध्ये म्हणजे ग्रामीण रुग्णालय जुन्नर या ठिकाणी आज दुपारी साडेतीन वाजता आणले असता ज्यावेळेला आणलं त्यावेळेला पेशंट अनकॉन्शियस स्टेजमध्ये होता. पेशंट इथे आणल्यानंतर कुठल्याही नाडीचे ठोके नव्हते. पेशंटचं हृदय पूर्णपणे थांबलेलं होतं. पेशंटच्या उजव्या सा साईडचं जे हाताचं हाड आहे ते मोडलेलं होतं आणि उजव्या साईडच्या ज्या काही बरगड्या आहेत त्या देखील मोडलेल्या होत्या आणि नाकातून आणि तोंडातून पूर्णपणे बाहेर रक्तस्राव चालू होता. आपण ई सी जी करून डिक्लेअर केलं आहे की पेशंट डेथ आहे.